हे बघा, मी आता नारळ आणि हार घेतला बाप्पासाठी. नमस्कार मित्रांनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि आत्ता सध्या मी डोंबिवलीला आहे आणि मी चाललो आहे dadarhindmata. या ठिकाणी हिंदमाताला गणपती बाप्पा बसतात. मागे गणेश जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरी होते तिकडे. तर मी जेजेला असल्यापासून तिथे दर्शनाला जातो. तर डोंबिवलीला आल्यापासून, 6 वर्ष झाल्यापासून मी एकही वर्ष असं चुकवलं नाही तिकडे. दरवर्षी मी तिथे जातो गणपतीच्या पाया पडायला दादरला. आताही चाललो आहे मी. चला मग आता मी तुम्हाला इकडून सुरुवात करून दाखवतो व्हिडिओला आणि तिकडे गणपतीचा पाय पडतानाही तुम्हाला मी दाखवतो. ओके, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा बघता तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. हे बघा, मी आता दादरला जाण्यासाठी तिकीट काढली आहे. आता मी डोंबिवली स्टेशनला पोहोचलो. हे आता डोंबिवली स्टेशन आहे. हे बघा, ट्रेन आली आहे CSTला जाणारी फास्ट ट्रेन आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर आलेली लोकल 10 वाजून 46 मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आहे. ही लोकल दिवा, ठाणे, मुलुंड, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या स्थानकांवर थांबेल.
फायनली दादरला उतरलो. भाई काय गर्दी होती ट्रेनला. आज रविवार असून एवढी गर्दी, तर मधल्या दिवशी बघा किती गर्दी असते. आता उतरलो, आता आपण जाऊया हिंदमाताच्या गल्लीमध्ये. हे बघा, दादरची फेवरेट कैलास लस्सी. हा, इथे कधीही तुम्ही बघितला गर्दी असतेच असते. आता मी हिंदमाता गल्लीमध्ये आलो आहे. आता सरळ एकदम चालत जाणार. दादरमध्ये हिंदमाता हे तुम्हालाही माहिती असेल, साड्यांसाठी खूप फेमस आहे. ते रस्ता क्लीन चालू आहे बघा. इकडे मारामारी चालू आहे. आता मी गेट जवळ पोहोचलो, आता आतमध्ये चाललो आहे. हे बघा, हे बघा, आता बाप्पा दिसायला लागले मला. दादरचा लंबोदर बाप्पा. बरं वाटला बाप्पाला बघून इथून. आता आतमध्ये जाऊया आपण दर्शन घेण्यासाठी. आतमध्ये जाऊया दर्शनासाठी. तोपर्यंत तो इथून आता आपण हे घ्यायचा, नारळ घेऊया आणि हार घेऊया बाप्पासाठी. कसं आहे काका?
120.
120 रुपये ना?
ठीक आहे, चप्पल राहू दे ना इथे. ह्या काका दरवर्षी तुम्हाला इथे दिसतील. हा, दरवर्षी इथे ह्या जागेवरती असतात, इथेच असतात, कायम इथेच असतात गणपती बसल्यापासून.
इथे इथेच असतो कायम गणपती बसल्यापासून.
हो, आणि मी या काकांकडूनच घेतो नारळ आणि हारबीर. चालेल काका, मी जाऊन येतो आतमधून. हा काका, यातलं किती वर्ष झाली इकडे गणपतीला बसल्यापासून?
60 वर्ष.
60 वर्ष झाली गणपती इथे बसतात ना. मागे गणेश उत्सव साजरे होतो आपल्या इथे. मी पण ना जे जे हॉस्पिटलला राहतो तेव्हापासून मी इथे पाय पडायला येतो. आता डोंबिवलीला गेल्यापासून पण मी येतो इकडे. <laughs> येतो काका, हे घेऊ.
हां चालेल. हां घ्या.
हे बघा, मी आता नारळ आणि हार घेतला बाप्पासाठी. तर आतमध्ये जाऊया आपण. ते हे बघा, इकडे ना छोटासा देऊळ आहे गणपती बाप्पाचा, छोटीशी मूर्ती आहे. तर आपण इथे पहिला पाय पडायचा, नंतर मग आपण मोठ्या बाप्पाच्या पाय पडायला जायचा.
हे बघा, आता घरी माझ्या घेऊन जायला हार घेतला मी, पेढे घेतले म्हणजे प्रसाद म्हणून. आणि इथे आता प्रसाद वाटली जाते बघा. ओके, बाप्पाचा प्रसाद म्हणून शिरा आहे. तर मित्रांनो, दर्शन झालं छान बाप्पाचा आणि मन प्रसन्न झालं. म्हणजे दरवर्षी न चुकता मी इकडे येतो, मागे गणेश जयंती उत्सव असताना. तर आता हे माझ्या घरी घेऊन जाण्यासाठी देवारात हार घालण्यासाठी हार घेतला बाप्पाच्या पुढून, बाप्पाला घातलेला. आणि त्याच्यासाठी पेढे आणि काजूकतली दिली तिकडच्या काकांनी मला आणि बरं वाटला. दरवर्षी येत राहतो मी इकडे. तर आताच इथे व्हिडिओ ही स्टॉप करतो. तर आपण लवकरच कोकणात जाणार आहे व्हिडिओ शूट करायला, कारण आंगणेवाडीची जत्रा आणि महाशिवरात्री येते आहे, तर त्याची आपण व्हिडिओ शूटिंग करायची आहे. चला मग आता मी निघतो घरी, डोंबिवलीला जायचं आहे, मेगा ब्लॉग आहे कारण. तर आपण लवकर लवकर आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye, take care.